चला आता हा प्रयोग करून बघूयात आपण. चला, आपण काय काय घेतलं? एका प्लेटमध्ये मीठ घेतलं आणि एका ग्लासमध्ये काय घेतलं आपण?
मीठ. पाणी.
पाणी घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला?
हे मीठ थोडं ग्लासमध्ये घालायचं
हम्म. घालायचं. घाल. हम्म.
आणि मग त्याला ढवळायचं.
हम्म. ढवळा. घाल अजून थोडं. हम्म. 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 आता ते मिठाचं पाणी घ्या हातावर, सगळ्यांना द्या. मला सांगा बरं कसे लागते पाणी. हम्म, प्या, पिऊन बघा चव कशी लागते. हम्म? काय लागले?
खारट.
खारट. बर, म्हणजे याचाच अर्थ मीठ, आता पाण्यात मीठ दिसतं का?
नाही.
नाही. पण तरी पी मी पाणी कसं लागलं तुम्हाला? मग मीठ कुठं गेलं?
खारट. पाणीमध्ये.
कुठं गेलं?
पाणी.
पाण्यामध्ये. म्हणजे नेमकं काय झालं? मीठ पाण्यात काय झालं?
विरघळली.
विरघळले. ओके. आता मग मीठ पाण्यात विरघळले, असं आणखीन विरघळणाऱ्या पदार्थांची नावे सांगा. कोणतं कोणते विरघळते पाण्यात?
हळद.
हळद विरघळते. बर, आणखीन?
साखर.
साखर विरघळते. आणखीन? मीठ.
मीठ.
हां, तुरटी.
तुरटी.
अजून गूळ पण विरघळत असेल ना रे? हं, अजून काय विरघळतं पाण्यात? मध विरघळतं का?
हो.
हं, मध पण विरघळतं.
विरघळते.
म्हणजेच मग मध विरघळलं किंवा मीठ विरघळलं, विरघळणं म्हणजे काय होणं बरं?
ते
हां, त्या पाण्यात ते मिसळणं आणि त्याचं स्वतःची चव तयार करणं. कळालं? म्हणजे पाण्यात पाण्यात ज्या काही गोष्टी, आता मीठ विरघळलं, मिठाची मग पाण्याची चव कशी झाली? खारट. आणि गूळ घातलं तर काय होईल?
सा गोड.
गोड. आणि लिंबू घातलं तर?
खारट.
लिंबू लिंबू घातलं तर?
खारट.
हम्म, लिंबू लिंबू हां, आंबट होईल, होय की नाही? म्हणजेच काही पदार्थ काय होतात पाण्यात?
विरघळतात.
विरघळतात.
काही काही पाण्यात विरघळत नाही.
हां, आणि काही पदार्थ छान.